अरे बापरे, इथे बघ किती मस्तपैकी माकुल आहे. साईज बघा माकुलची. मग स्नेहा, आज कोणती रेसिपी दाखवणार आहे तू?
तर आज मी ना कोळंबीचे कबाब करूया आपण. मस्त हो.
कोलंबी कबाब. आजची स्नेहाची ड्रेसिंग बघा, मला एक पिक्चर आठवते आपला तो एक राणी मुखर्जीने चलते चल चलते, त्याच्यामध्ये अशी ड्रेसिंग केलेली.
घातलेली ना. चलते चलते, हो बरोबर. मला पण असं वाटलं की असं कोणीतरी घातलेलं आहे कधीतरी.
चलते. सर्वात पहिले ना कोलंबी कबाब टेस्ट करतोय. बघा किती मस्तपैकी असे झालेले आहेत. हा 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 ओ हो हो. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो करंजा जेट्टी फिश मार्केटला, करंजा फिश मार्केटला, आणि आज सानू पण आहे माझ्यासोबत. तर आता वाजलेत साडेसहा. ॲक्च्युली आम्ही थोडंसं लेट झालो कारण इथे उरणमध्ये येता वेळे ना रस्त्यांची कामं चालू आहेत, तर थोडी थोडी आम्हाला ट्रॅफिक पण भेटले. तर आता बघूया मार्केट लागलं आहे का. आणि ह्या इकडं म्हणजे आता मार्केटमध्ये आपण तरी पण तीन चार महिन्यानंतर आपण मात्र चार पाच महिने झाले असेल आपण एक व्हिडिओ बनवला होता. तर चार पाच महिन्यानंतर आपण या फिश मार्केटमध्ये आलो आणि मस्तपैकी आता एक्सप्लोअर पण करू. आणि सानूला जी मासली आवडते ना ती या मार्केटमधनं आपण मासली घेऊया आणि जाऊया घरी. तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आपण मार्केटला जाऊया. तर मार्केट तर बघूया आता लागलं आहे का, कारण आता प्रत्येकाच्या इथे जत्रा वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळं मला नाही वाटत लागलं आहे वाटतं मार्केट. तर हे बघा या बोटी आहेत, या सर्व बोटी अशा मासलीच्या अशा म्हणजे किनाऱ्याला लावून ठेवतात आणि जेव्हा त्यांना मासली वगैरे पाहिजे असेल ना तेव्हा ते धक्क्यावरती काढतात आणि विकतात. इकडे बघूया, हे बघा इथे मासली दिसते, दाखव ना दादा करून. हा बघा, हा टोल फिश बघताय, कितीला आहे हो? अडीचशे रुपये किलो. अच्छा, हे कसं आहे मासे? कल हां सत्तर रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस बसतील तरी पण? तीन पीस. एक किलोमध्ये तीन पीस बसतील. आणि तिथे तुम्ही रिबिन फिश बघताय, ज्याला आपण वाकटी बोलतो. कशा वाकट्या? शंभर रुपये किलो. ओके. पापलेट नाही हो, काय माहिती कुठला आहे चांद मासा. कसे देतो हे? सत्तर रुपये किलो.
नाही तर पापलेटच.
हे बघा इथे सोट कोलंबी बघताय, काका बसलेत विकायला. कसे किलो देतो हे? सहाशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस बसतील तरी पण? वीस पंचवीस बसतील पीस. तुला पाहिजे का? चालेल, ठीक आहे. पहिले थोडंसं आपण एक्सप्लोअर करूया, मग नंतर येऊ घ्यायला. येतो हा मी. हे बघा इथे माकुल बघताय तुम्ही, कसे देतात ताई हे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. तीनशे रुपये किलो. आणि बांगड्या कसे आहेत? दोनशे रुपये किलो बांगडा. आणि हे कोलंबीचा वाटा
पाचशेला.
पाचशेचा. सानू काय आहे माहिती आहे का हे? काय आहे?
अरे पापलेटला काय बोलतात?
काय? स्टिंगरी. पाकट काटा.
एकदम काढ.
हां, कितीला आहे ताई? पाचशे रुपयाला पाकट आहे बघा स्टिंगरी. Lady fish.
किती भारी आहे.
हां, मस्त आहे. चाल चल ठेव, चल आता पुढे बघू चल आपण. हे बघा सुरमई आणलेत मस्तपैकी ताईने. ताई कशा देता सुरमई किलो? हजार रुपये किलो.
पप्पा, ही बघ, एवढी मोठी.
हे बघा हजार रुपये किलो सुरमई. अरे बापरे, इथे बघ किती मस्तपैकी माकुल आहे. मोठे आहे ना सानू?
हा, मला ट्राय करायचंय.
किती रुपये किलो? पाचशे रुपये. काही कमी नाही होणार का? द्या चला. तर माकुल घेतोय आपण एक किलो. सानूची इच्छा झाली, सानूची फरमाईश ना सानू?
हे मोठाला पण मिळला आपल्याला.
हां टाका टाका. सानू आज खुश ना सानू?
कसा किलो बोलतो? तीनशे.
ताई हे पैसे घे.
काय घेते?
Thank you. कसे आहेत हलवा? सहाशे रुपयाला चार. आणि माकुल तीनशे रुपये किलो. ऑनलाईन वगैरे चालेल का? होईल मग अर्धा किलो भेटेल ना? अर्धा किलो द्या.
पोरीला खायचं आहे तर अर्धा किलो घे.
हां, तर आपण सोट कोलंबी घेतोय अर्धा किलो.
काय बनवायचं आज?
मम्मी मम्मी डिसाईड करेल काय बनवायचं ते.
बिर्याणी.
बिर्याणी. किती पीस आले?
चौदा पीस आहे.
चौदा पीस अर्धा किलोमध्ये. आणि तशी सोट कोलंबी महागच असते, सातशे आठशे अशी किलो असते.
काल सातशे रुपयाची विकली.
काल सातशे रुपये ना? आणि तसे पण बोटी कमी आहेत तर जरा महाग पण झाली असेल ना मासली?
मोठी कमी आहेत, मच्छी कमी आहे, सीझन नाही ना.
ओके. तर फायनली आपण करंजा फिश मार्केटमधनं माकुल घेतलेला आहे आणि सोट कोलंबी घेतले. ॲक्च्युली आपण आलो होतो ना, म्हणजे आपल्याला वाटलेलं का मासली हा नाही, घरी जाऊन साफ करीन मी. इथे साफ करून पण मासली भेटेल, पण मी कसं मी नेहमी घरी जाऊनच साफ करतो मासली. तर आपण आलो होतो एक्सप्लोअर करायला, पण आपल्याला तशी काही मासली बघायला नाही भेटली. गरमीचा सीझन आहे, बोटी पण बंद आहेत, त्याच्यामुळे मासली थोडी महाग पण आहे.
आणि माझं ते पण येणार नाही.
अच्छा, आता तुझा बड्डे पण येणार आहे ना. तर आता माकुल घेतलाय तर हंड्रेड पर्सेंट त्याचा का आता माकुलचं काहीच नाही, हा माकुल मसाला बनवेल, पण कोलंबीची अजून आयडिया नाही काय रेसिपी बनवणार आहे. तर घरी जाऊया आणि मस्तपैकी आता
आणि मी परवापासून ड्रॉइंग क्लासेस.
हो परवापासून हिचा ॲडमिशन करणार आहोत ड्रॉइंग क्लासला. ओके
हा, मी ड्रॉइंग करून दाखवेल सर व्हिडिओ.
ओके. ही बघ किती मोठी बघ ट्रेमध्ये भरून चालू आहे बघा मासली. तर आता आपण घरी आलो आहोत आणि मस्तपैकी आल्या आल्या कोलंबी मी साफ केलेली आहे. आता माकुल साफ करायचा आहे, तुम्हाला दाखवतो एकदा. बघ नाही पकड. तर मार्केटमधला पाचशे रुपयाचा माकुल आणलाय आणि मला कसं फ्रेश वाटलं म्हणून मी पटकन घेतला. हे बघ किती मोठा आहे.
हम्म. किती दिले पाचशेला?
पाचशे एक किलो आणला, पाचशे किलो म्हणजे किती आहेत बघ ते पीस याच्यामध्ये टाक.
अच्छा ना,
एक दोन
साईज बघ किती मोठी आहे ना.
हम्म, हा, तीन, ही बेबी आहे आणि चार.
आणि हे बेबी नाही, हे नाही, हा ये बेबी.
चार साईज छान आहे.
मस्त आहे ना.
हम्म.
तर चला आता पटापट क्लीन करून घेतो. तर हे बघा मस्तपैकी माकुल साफ केलेलं आहे आणि इथे कोलंबी पण साफ केलेली आहे. मग स्नेहा आज कोणती रेसिपी दाखवणार आहे तू?
तर आज मी ना कोळंबीचे कबाब करूया आपण. मस्त हो, कारण आता हे तर खाणार स्क्विड, त्याचबरोबर आपण कोळंबीचे कबाब पण करूया.
कोलंबी कबाब. ओके. हा, आजची स्नेहाची ड्रेसिंग बघा, मला एक पिक्चर आठवते आपला तो एक राणी मुखर्जीने चलते चल चलते, त्याच्यामध्ये अशी ड्रेसिंग केलेली.
घातलेली ना. चलते चलते, हो बरोबर. मला पण असं वाटलं की असं कोणीतरी घातलेलं आहे कधीतरी.
चलते चलते.
अजून हो,
मॅरिनेशन करतेस ना? माकुलची आपण रेसिपी ऑलरेडी दाखवली, मी हे शॉर्ट मध्ये असं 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 करते ते दाखवते.
शॉर्टकट पटापट.
हम्म. लिचू बघा, लिचू
ये दे ना मला नॅपकिन पिंक वाला. लिचू तर सोडत नाही आज, दोन दिवस झाले.
लिचू
जा पप्पाकडे. म्हणजे सांगते की बघा दिसले पाहिजे बस.
व्हेरी गुड. लिचू लिचू. हा बघा आता मँगो पण आलाय, बघतात बघा स्नेहा हे करते ना
काय करते मम्मा?
मँगो.
बघ असे बघतात बघ. लिचू
सन कॉन्युअर यांना बोलतात, साऊथ अमेरिकेचे बर्ड आहे इथे. इथे माखुल मस्तपैकी आता मॅरिनेशन होते आणि स्नेहा इथे कोलंबी कबाब बनवायला घेते. सर्वात पहिले कांदा टाकलाय, लसूण आणि मग आणि मग त्यानंतर कमी तिखटवाली मिरची चार घेतलेले आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे.
चार घेतल्या.
हे बघा, तर हे बघा सर्वात पहिले आपण म्हणजे असं हे का केलं कारण त्याच्यामध्ये जागा कमी होईल, कारण भांडा छोटा आहे.
हो,
आता बाकी सर्व आपण अजून करते.
थोडा अजून करूया.
असं कारच आहे का?
हा तर मग आता काढूया ना.
ओके, मला वाटलं त्याच्यामध्ये सर्व टाकणार असते. तर सर्व हे बघा आता काय बोलणार, चॉप केलेलं सर्व हे भांड्यामध्ये काढलेले आहेत लाकडाचे ते.
चॉप केलं. आणि ज्यांचा चॉपर मोठा असेल ना तर एकत्र करू शकता, मग आपल्याला छोटा आहे ना म्हणून आपण एक एक करून घेतो.
हा हम्म, बरोबर. ओके,
ते साईडला करूया.
हे तुम्हाला आम्ही स्टेप बाय स्टेप का दाखवतोय, कारण हा छोटा भांडा आहे म्हणून. आता कोलंबी टाकले, सेम पद्धत कोलंबी पण आता आपल्याला चॉप करून घ्यायची आहे ना.
हो हो, कोळंबी, एक एग
आणि अंडा, हे बघा
आणि आपण ब्रेड टाकणार आहोत. हे बघा.
ब्रेड क्रम्स बोलतात ना.
हां
आणि मग त्यानंतर लिंबूचा रस घेतलेला आहे, अर्धा लिंबू यूज केलेला आहे याच्यामध्ये. आणि सेम प्रोसेस जे आता तुम्हाला दाखवली. जर तुमच्याजवळ भांडा जर मोठा असेल ना चॉप करायचा, तर तुम्ही सर्व एकत्र करून पण हे करू शकता ना स्नेहा.
हो
आपण का करतो, कारण हा छोटा आहे म्हणून. मी करू स्नेहा?
हां,
आता तुम्ही असं पण विचार करणार का हे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करता येईल ग्राइंड. तर काय माहितीये का, मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं ना तर जेवढा आपल्याला पाहिजे ना तेवढा नाही होणार, ते डायरेक्ट एकदम पातळ होईल, मॅश होऊन जाईल पूर्ण.
मॅश होईल एकदम. बघा एकदा चेक करा झाला.
जी घ्यायची का पूर्ण मॅश नाही करायचं आपल्याला, बरोबर आहे ना?
हो बरोबर.
थोडा थोडा हे बघा असं पण राहिलं ना पार्ट तरी चालेल, हे बघा,
हो बरोबर, ते खाताना कसं टेस्टी लागेल.
कारण फील झाला पाहिजे ना.
हो.
मला अजूनही मी एकदा सांगतो, जर तुमच्याजवळ भांडा मोठा असेल ना तर तुम्ही हे सर्व एकत्र सुद्धा करू शकता.
आणि बघा याचा काही फायदा तर माहिती आहे, आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये करतो ना सगळं चिटकून जाते. हे आपला कोळंबी पापड करतानाचं नॉलेज आहे ना.
हा हम्म
बघा एकदम इझिली सगळं निघते आणि वॉश करायला पण इझी.
ब्रेड क्रम्स पण टाकले ना याच्यात.
हो हो,
तर हे बघा आता स्नेहाने घेतलंय स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. जर हा मसाला तुम्हाला जर हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी पापड ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी आता सर्व मसाले आणि जे काही इंग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला चांगल्या प्रकारे. हा काही सुगंध निघाला, एकच नंबर.
बघितलं कसला भारी. अजून तर बनला पण नाही, अजून तर बनला पण नाहीये.
इसे कहते हैं लजीज लजीज.
सानू इथे ये, सुगंध घे बघ,
सुगंध कसा येतोय?
काय आहे पण?
सुगंध घे, कबाब बनवणार आहे.
कबाब बनवते, कोलंबी कबाब,
हम्म, बरोबर आहे.
भारी आहे ना.
मस्त ना?
थोडासा आपण मसाला अजून ऍड करूया आपला, कारण कमी वाटते मला.
ओके. हम्म काय भारी वाटतंय. आता सानू पण आली मम्मीला मदत करण्यासाठी.
बस ओके.
बाबा बघा, मुलगी असतात ना हेल्प करतात. सानू मला हेल्प करते कधी कधी.
हम्म.
मला आवड तिला कुकिंग मध्ये हा इन्व्हॉल्व.
कारण सानूला आवडते, पण मी तिला कधी कधी बोलते, ओरडते का तू नको करू म्हणून.
आ हा हा सुगंध घेतोय का?
<laughs> आज सानू बनाएगी कबाब, कोलंबी कबाब.
कारण माणूस पहिले कसं आहे ना, सुगंधावरून टेस्ट करते जेवण आधी, आणि बघून डोळ्यातून सर्वात पहिले हे करते, डोळ्यातून बघून की बाबा कसं आहे, आणि एक सुगंधवरून.
हा? हा.
तर तिने आधी सुगंध घेतला की कसं होणार.
हम्म.
सानू भारी वाटेल. चला बस बस बस
मी पण हेल्प करणार आहे जे तुम्ही करता.
बस. हा हा तेव्हा नंतर नंतर.
नंतर ना, आताच करणार. मला पण करायचं.
झाला. आता मी असं एकत्र करते जे एक्स्ट्रा आहे ना.
मला पण एकत्र करा.
झाला झाला बाबू.
हे बघा सानू बघा.
माझी मुलगी भारी आहे ना सानू, मम्माला हेल्प करते ना.
हम्म. फुल काढून इथे ट्रान्सफर केलंय आणि आता इथे ना स्नेहा कोलंबी कबाब बनवायला घेते. आणि इथे आता कढाई गॅसवरती ठेवली, पण गॅस काही चालू केला नाही, पण त्याच्या अगोदर साफसफाई करते. तर कोणाकोणाला सवय अशी जेवण बनवता बनवता किचन साफ करायची, नक्की कमेंट करून सांगा, कारण स्नेहाला साफ सुथरा लागते सगळा.
किचन क्लीन पाहिजे.
तर बघा हाताला तेल लावलेलं आहे आणि पॅटीस टाईप ना आता शेप आहे बघा असा देणार.
हो.
तेल पण ठेवलंय मस्तपैकी कढाईमध्ये गरम करण्यासाठी. हे बघा अशा शेप दिलेला आहे चिकन कबाबला, सॉरी कोलंबी कबाब.
चिकन कबाब,
ते कधी मी ऐकलंच नाही ना कोलंबी कबाब, तर म्हणून चिकन चिकन मटन ऐकलेलं आहे आणि पुन्हा चिकन ऐकलेलं आहे.
चिकन कबाब,
हे पहिल्यांदा म्हणतंय ना म्हणून ते मी पटकन बोललो कोलंबी कबाब.
कोळंबी कबाब.
आणि तेल पण आता मस्तपैकी गरम झालेलं आहे.
आणि लगेच हे बघा पलटी करून घेते.
लगेच होतील कारण दोन ते तीन मिनिटात शिजतात ना.
हा
एकदम मीडियम ठेवला आपण गॅस.
ओके, वा वा वा, काय कलर आलाय अप्रतिम असा. आणि इथे माकुल पण झालेली आहे अप्रतिम अशी. हा सुगंध बघ,
बनणार आहे टेस्टी टेस्टी. <laughs> हम्म.
एक नंबर. ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, खायच्या अगोदर सांगतो.
तर बघा आपण गॅसचा फ्लेम एकदम म्हणजे एकदम लो ठेवला, तुम्हाला दिसत पण नसेल गॅस बघा, कारण कसं आहे ना, जर फास्ट ठेवला तर करपतील ते, आणि जर स्लो ठेवला तर कसं आतमध्ये शिजणार आणि कलर काय ते एकदम ब्राऊन होणारच आहे त्यांचा शेवटी.
हम्म हा
तर कलरचं काय नाही, आपण स्लो फ्लेमवरती शिजून घेतोय पलटी करून करून.
एकच नंबर झाले पण खरंच अप्रतिम.
आणि सुगंध इतका अप्रतिम आलाय ना, काय सांगणार तुम्हाला. तर आता दोन ते तीन मिनिटात आपले कोळंबीचे कबाब फायनली रेडी आहेत.
रेडी. या मित्रांनो सर्वांनी जेवायला. स्नेहाने किती मस्तपैकी डिश सजवलेली आहे, म्हणजे जेवणाची थाली वाढलेली आहे. इथे तुम्ही बघताय कोलंबी कबाब, माकुल मसाला, भाकरी आणि लिंबू. सर्व कसं झालंय?
वाह,
अरे वा, हा एक नंबर.
एकदम छान झाले.
तर सर्वात पहिले ना कोलंबी कबाब टेस्ट करतोय. बघा किती मस्तपैकी असे झालेले आहेत. हा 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 ओ हो हो. जसा काय आपण ओपन केला ना डायरेक्टली असं म्हणजे कबाबचे ना कोलंबी कबाबचे सुगंध यायला लागला बाहेर. या सर्वांनी कोलंबी क- कबाब खायला.
हम्म.
हम्म. ओ हो हो हो, लजीज.
बेस्ट.
खूप दिवस झाला पण लजीजच नाही बोलला.
पण आज बोललो एक नंबर, एक नंबर.
कसं झालं ना एकदम भारी.
खरंच ट्राय बनते, नक्की ट्राय करा. अप्रतिम युनिक रेसिपी आहे.
हो, तुम्ही पाव सोबत पण खाऊ शकता, ब्रेड सोबत पण खाऊ शकता, तंदुरी रोटी सोबत सुद्धा खाऊ शकता, पण आम्ही भाकरी
हम्म
यार हे किती मजा वाटते, लग्न चालू आहे आणि आपण एवढं भारी खातोय.
सोबत खातो. हम्म. भारी जेवतोय.
भारी भारी जेवतो.
<laughs>
हे बघा स्वीट, बघा स्वीट खायला आहे. हम्म अप्रतिम. त्याचे जे मसाले ते किती छान लागतात ना.
हम्म.
भाकरी सोबत स्क्वीट खाऊया.
हम्म.
छान झालंय ना?
सानू आज खुश. तुला एक कोणतं चॉईस करायला सांगितलं, कोणतं चॉईस करणार?
हे.
आवडलं कोळंबी बघा.
कोलंबी कबाब तिला आवडला.
तुम्ही विचार करा, सानूची आवडती आहे स्क्विड सर्वात जास्त, पण तिने आज कोळंबी कबाब बोलली, म्हणजे किती तिला आवडलं असेल.
हा,
छान.
आणि स्नेहाने आज फ्राय केलेत कोलंबी पापड. या सर्वांनी कोलंबी पापड खायला.
हम्म.
हम्म,
आता जेवणचं कॉम्बिनेशन कसं वाटतंय?
एक नंबर.
हम्म. अजून राईस पण ठेवला आपण.
कोलंबी पापड एवढे म्हणजे भारी झालेत ना, एकच नंबर.
हम्म.
जर तुम्ही आमच्याकडनं कोलंबी पापड सुद्धा ऑर्डर नसला केले अजूनपर्यंत तर नक्की ऑर्डर करा. स्क्रीनवरती आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचसोबत तुम्ही कोलंबी पापड सुद्धा ऑर्डर करू शकताय. काहीतरी हटके आणि युनिक आहे.
आणि सोबत आणि सोबत हल्दी.
आणि तुम्ही बघितलं असेल की आपण व्हिडिओमध्ये कोळंबीचे कबाब बनवले, त्याच्यात फक्त आणि फक्त आपण स्नेहा लजीज मसाला यूज केलाय.
हा,
जर तुमच्याकडे आपला स्नेहा लजीज मसाला नसला तर तुम्हाला त्याच्यात खूप सारे मसाले ऍड करावे लागतील. हा, धणा पावडर, जिरा पावडर, काळी मिरी पावडर हे सगळं, आणि तुम्ही काश्मीरी मिरची पावडर पण इव्हन तुम्हाला टाकायला लागेल. पण तुम्ही बघू शकता स्नेहा लजीज मसाल्यामध्ये किती सुंदर झालाय. कलर तर छान आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे.
अप्रतिम.
तुम्ही खरंच आता हे व्हिडिओ आपली जाणार आहे उद्या, तर तुम्ही बुधवारी नक्कीच ट्राय करा, सगळे खुश होतील.
द्या सोमवारी
कारण
एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे.
हो
तर चला आता मस्तपैकी जेवणाचा आनंद घेतोय. मस्तपैकी स्नेहाने कोलंबी कबाब बनवलाय, माकुल मसाला बनवलाय, सोबत स्टार्टर मध्ये म्हणजे आम्हाला दिलेला आहे कोलंबी पापड.
सगळं आपण सोबतच बसलोय घेऊन.
पापड.
बघा किती सुंदर असे पापड. जर अजूनपर्यंत आमच्याकडनं ऑर्डर नसणार केले तर नक्की ऑर्डर करा. ही डिश आहे ना जी एकदम हटके आणि एकदम अलग आहे.
हो हो
सांग तू कोलंबी पापड बद्दल काय बोलणार आपल्या युट्यूब फॅमिलीला?
टेस्टी आहे आणि एकदम म्हणजे का अ, तीन वर्षाचं बेबी कोण पण खाऊ शकतो.
लहान मुलं कोण पण खाऊ शकताय.
कोण पण खा.
जसं तुम्ही तोंडामध्ये टाकणार डायरेक्ट विरघळून जाणार, एवढा भारी.
हो
आणि आज दुपारी बनवला होता गावठी कोंबडा, तर तो राहिलेला बघा किती सुंदर असं झालेला. बघा, हा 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 एक नंबर सुगंध आहे, किती सुंदर असं झालेला. स्नेहाने सांगितलं का बोलते गावठी कोंबडा पण आहे, खाणार का? का नाही खाणार, तुझ्या हातचा ऑल टाइम मी रेडी आहे, एनी टाइम रेडी आहे.
हो
किती सुंदर असं झालं बघा. तर मित्रांनो फायनली जेवण झालेलं आहे. बघा कसलं पोट भरून जेवलोय आज, कारण गावठी मटण पण होता आणि आज त्या दोन तीन डिश बनवलेल्या त्या होत्या.
हा <laughs> भरपूर. हो,
आपला कोलंबी कबाब होता आणि माकुल होता. तर एवढं भारी, हा कोलंबी पापड पण खाल्ले.
पण कोळंबी पापड पण खाले त्याच्यात. <laughs>
तर एवढा भारी वाटला ना आजचा जेवण, म्हणजे एंड केला ना का डायरेक्टली झोपणार. हा डॉगीजला थोडंसं जेवण द्यायचं आहे, त्यांना जेवण दिलं.
हम्म.
आणि थोडं आईस्क्रीम पण खाणार.
किती काय काय खाणार बस.
बस कर, पोट फुटल आवरा खाल्ला तर.
नाही, झोपते काय होतंय?
<laughs>
हम्म.
नाही, रात्री नाही खायची आईस्क्रीम.
ये. तर चला मग आता आपण ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कोलंबी कबाब नक्की ट्राय करा.
हो.
आणि कोलंबी पापड तुम्हाला हवे असतील तर आमच्याकडनं नक्की ऑर्डर करा.
आता आपल्याला किती पॅकिंग करायचं ना, भरपूर. आता पॅकिंग आहे ऑलरेडी दुपारी आपण केले, ॲड्रेस पण टाकला आणि आता भरपूर पॅकिंग पण राहिली मसाल्यांची जी आहे ते.
हा हो
तर आपण करतोय, कारण उद्या परत अं, सगळं कुरिअर जाईल आपल्या इथून ना.
हा तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. लिहिलंय कधी तर.
चलते चलते मेरे कदम ये याद रखना, कभी अलविदा ना कहना.
आई, हे कोणतं गाणं आहे?
आता मी चांगल्या प्रकारे
प्रकारे मिक्स करून घेतलेला
<laughs>
मिक्स केलं आहे.
आहे. आता हे मॅरिनेशनसाठी साईडला ठेवते.
आणि आता कांदा.
कांदा.
कांदा, पप्पा की पसंत कांदा.
<laughs>